स्वारगेट बस स्टँडमध्ये एक दुर्दैवी घटना समोर आलेली आहे. सव्वीस वर्षाच्या एका युवतीवर स्वारगेटच्या बस स्टँड परिसरामध्ये अत्याचार करण्याची घटना महाराष्ट्रासमोर उघड झालेली आहे आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात माध्यमाच्या माध्यमातून समाजाचा रोष त्या ठिकाणी व्यक्त केला जात आहोत. आपल्या भागातील बस स्टँडची नेमकी परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि आम्ही सध्या लातूरच्या बस स्टँडमध्ये आहोत. महिला सुरक्षिततेसाठी लातूर बस स्टँडमध्ये म्हणा काय आत्ता सध्याचा अपडेट आहे याविषयी आम्ही बोलणार आहोत. माझ्यासोबत स्थानक प्रमुख आहेत बिराजदारजी, यांच्यासोबत मी आत्ताच्या घडीचा आपला काय अपडेट आहे बस स्टँडचा, विशेषतः सुरक्षेसंबंधित, त्याविषयी त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. सर, जसं की मी उल्लेख केला की एक घटना समोर आली आणि त्याच्यानंतर पूर्ण महाराष्ट्रभरात संताप व्यक्त होताना दिसतोय. स्वारगेटमध्ये बस स्टँडच्या आवारामध्ये त्या सव्वीस वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाला आणि बस स्टँडमध्ये महिला सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. नेमकं आज आता तुम्ही इथलं स्थानक प्रमुख आहात, आपल्या बस स्टँडची परिस्थिती काय, काय सांगाल त्याच्याबद्दल?
आपल्या बसस्थानकावर अ, प्रवासी सुरक्षिततासाठी विशेष आपण अ, लक्ष देत असतो, कारण अ, सध्याच्या इथं आपण एक नंबर बसस्थानक येथे काँक्रिटीकरणाचं काम चालू सुरू असल्याने सध्या सर्व बस फेऱ्या जवळपास सगळ्या बस फेऱ्या इथं आपण शिफ्ट केलेल्या आहेत. त्यामुळं अ, प्र प्रवासी संख्या वाढल्यामुळं आपण या ठिकाणी शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे अ, म, पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात यावा याबाबत पत्र दिलेलं होतं. त्या त्याला पोलीस प्रशासनाने य- योग्य प्रतिसा प्रतिसाद देऊन आपल्याला दोन अ, कर्मचारी येथे नेमलेले आहेत, तसेच दोन होमगार्डसुद्धा येथे नेमलेले आहेत. प तसेच आपले सुरक्षा रक्षक अ, तीन सुरक्षा रक्षक इथे नेहमी असतात. त्या व्यतिरिक्त आपण अ, सुरक्षा प्रवासी संख्या वाढल्यामुळं दोन सुरक्षा रक्षकांची संख्या इथे वाढवलेली आहे. तसेच आपण योग्य ती पावले त्या दृष्टीने उचललेली आहेत आणि आणखी यासाठी आमची अशी मागणी आहे की पोलीस प्रशासनाने अजून प- पोलिसांची त्यांची गस्त वाढवावी. रात्रीच्या वेळेला अ, अ, त्यांची गस्त वगैरे जर राहिली तर अजून सुरक्षितता त्याच्यामध्ये वाढ होणे होईल आणि आम्हाला मदत होईल. तर आमची तेवढीच एक मागणी आहे.
सर, मोठ्या संख्येनं महिला प्रवासी एस टी बसने प्रवास करत असतात.
हं.
या प्रकारच्या घटना मोठ्या प्रमाणात छेडछाडीच्या वगैरे आपण बघत असतो.
हं.
ज्यापासून सवलती सुरू करण्यात आल्या तेव्हापासून महिला प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
हं.
पण यंत्रणा पुरेशी तितकी त्या म्हणजे त्या घटनांवर कंट्रोल करण्यासाठी पुरेशी आहे का? तुम्हाला काय वाटतंय, काय त्याच्यात बदल झाले पाहिजेत, काय सुधार झाला पाहिजे जेणेकरून सुरक्षित वाटावं?
अ, यंत्रणा आमची जी आहे ती आम्ही अ, सक्षम करण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही त्या दृष्टीनं आता प महिला सुरक्षितता असेल अ, किंवा अ, इतर प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी आम्ही अ, प्रवा सुरक्षित अ, सुरक्षा रक्षकांची संख्या वाढवलेली आहे. तसेच अ, त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करत आहोत आणि आम्ही त्याप्रमाणेच पोलीस प्रशासनाला सुद्धा सहकार्याचे अ, सहकार्य करावे याबाबत पत वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. तर अ, योग्य ती पावले आमच्याकडून उचलली जात आहे.
काही डिजिटलायझेशनचा वापर करता येईल का? जसं की बीफ वगैरे आहे, अलाराम सिस्टम आहे, असं काही करता येईल का जेणेकरून महिलांना त्या त्यावेळेस तक्रारी वगैरे नोंदवता याव्यात किंवा असं काही?
अ, महिलांना किंवा कुठल्याही प्रवाशांना जरी काही त्रास झाला असेल, काही त्यांच्या तक्रारी असतील तर त्यासाठी आम्ही आमचा संपर्क क्रमांक, स्थानक प्रमुख असेल, आगार व्यवस्थापक असतील आणि येथे का काम करणारे जे पोलीस कर्मचारी आहेत यांचे संपर्क क्रमांक बनवून घेऊन आम्ही स्टिकर त्याचे लावू ब बस स्टँडवर. आता ही आमची भविष्यातील योजना आहे, तर हे लवकरात लवकर करून आम्ही जेणेकरून कुणालाही जरी जरा त्रास झाला असेल तर ते लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधतील व त्यांना योग्य ती पुढची कारवाई करता येईल.
विशेषतः संध्याकाळच्या वेळेस वर्दळीचं प्रमाण या बसस्टँडमध्ये वाढलेलं आहे आणि संध्याकाळच्या वेळेस पोलिसांचं एकतर निवासी म्हणा किंवा गस्तचं प्रमाण वाढलं पाहिजे आणि त्यासाठी महामंडळांनी पाठपुरावा पण केलेला आहे असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. एस टी हा महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाचा कणा मानला जातो. या एस टीतनं हजारो लाखो प्रवासी प्रवास करत असतात. ते प्रवासी एकदम सामान्य कुटुंबातली असतात. या एस टीमुळं अनेकांना आधार मिळालेला आहे. ही व्यवस्था टिकली पाहिजे आणि ही टिकल्यासोबतच तर तितकीच सुरक्षित राहिली पाहिजे. या निमित्तानं महाराष्ट्रातील जी जबाबदार मंडळी आहेत त्यांनी याचकडे लक्ष देण्याची गरज आहे. Bharatsatta आपले अशाच विषयावर वेगवेगळे अपडेट घेऊन आपल्याला भेटत राहणार आहे. भारतसत्ताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.